हा जो भ्रष्टाचार आहे तो नेमका कशा पद्धतीने होतो बरं?
हा भ्रष्टाचार असा आहे की जे पाईपचे कामं असतात, 3 फूट खोल खोदायचं असतं, ओरिजिनल पाईप वापरायचे असतात, तर यांनी 2-2 फूटच खोल खोदलेला आहे. माझ्या गावात ते मी होऊ दिलेलं नाही, मी उभं राहून व्यवस्थित करून घेतले आहे. पण मला एवढे फोन आले पूर्ण तालुक्यामधून, जिल्ह्यामधून की पाईपलाईन देखील वरतूनच टाकलेली आहे, टाकी डुप्लिकेट बांधलेली आहे, टाकीचे पाणी टाकीत जाण्या अगोदरच टाकीची व्यवस्था विचित्र झालेली आहे. एवढा प्रचंड मोठा हा भ्रष्टाचार आहे. याच्यावर कमिटी या ठिकाणी नेमायला पाहिजे, याची चौकशी व्हायला पाहिजे. सीओनी खरंच यांच्याकडनं पैसे घेतले का? मग नसेल घेतले तर मग सीओ लक्ष का देत नाहीये कामावर? विभाग तो जो कोणी आहे जे वाघमारे, त्यांनी खरंच पैसे घेतले का कॉन्ट्रॅक्टरनं? नसेल घेतले तर मग तुम्ही कामावर लक्ष का देत नाहीये? 4-4 वर्ष कामं पेंडिंग का पडत आहे? आणि जर तुम्हाला शासन निधी देत नसेल तर तुम्ही अशा कॉन्ट्रॅक्टरला कामं का दिले ज्याची काम करायची ऐपत नाहीये, ज्याच्याकडे 1.5 कोटी नाही, अशाला तुम्ही टेंडर का दिलं? हा देखील या टेंडरचं सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये असलेली ही भ्रष्टाचाराची साखळी आहे आणि जनतेसमोर ही गोष्ट येणं खूप गरजेचं आहे.
इथून पुढं तुम्ही या सगळ्या प्रकरणाची कशी दखल घेणार आहात आणि पुढं काय कारवाई असणार?
नक्कीच माझ्या गावाचा जर का प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर मी तीव्रतेने आंदोलन करणार आहे. महिला माझ्यासोबत येणार होत्या, पण मी एवढ्या वेळी म्हटलं की ठीक आहे, मी माझ्या वतीनं तुमच्या संवेदना त्या ठिकाणी व्यक्त करतो. जर का याच्यानंतर देखील विकास मीना जे काही COIIS अधिकारी आहे किंवा जेई वाघमारे आहे यांनी पुढच्या काही 15 दिवसामध्ये, महिनाभरामध्ये माझ्या गावचं काम पूर्ण केलं नाही, मग तुम्ही बजेट आणा तिकडून काही करा. 4-4 वर्ष पाईप दाबून ठेवले, त्याच्यात पाणी नाही आहे, त्या पाईपामध्ये ते खराब होणार नाही का? त्याला उंदरं खाणार नाही का? विहीर करून ठेवली, विहिरीत पाणी आहे आणि गावात प्यायला पाणी नाही, ही काय तुमची पद्धत झाली? म्हणजे नेमके तुम्ही बिलं उचलून घेतले का तुम्ही एंब्या बनवून घेतल्या? हे सगळं चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जर का 15 दिवसामध्ये माझ्या गावचं मार्गी लागलं नाही तर पूर्ण तालुक्याचा, पूर्ण जिल्ह्याचा यांचा हा भ्रष्टाचार मी उघडा पाडेल आणि तीव्र आंदोलन या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यासाठी करेल.
निवेदन तुम्ही आज दिलेलं आहे का आणि ते निवेदन स्वीकारण्यात?
माझं निवेदन आज नव्हतं, निवेदन हेच होतं की बाबा हो पाणी नाहीये, 5 वर्ष झाले योजना चालू आहे, त्यांचं एस्टिमेट आहे 2020-21चं, आता 2025 सुरू आहे, अजून सुद्धा काम पूर्ण झालेलं नाही. मग तुम्हाला दप्तर दिंगराईचा कायदा नाहीये का? तुम्ही 7 दिवसात काम कंप्लीट करावं, एखादा शासकीय अर्ज आल्यानंतर तो मार्गी लावा असं असताना 4-4 वर्ष एखादी योजना तुम्ही राबवावी असा कुठला नियम आहे का? मग तुम्ही याचे गाईडलाईन ग्रामपंचायतला दिली आहे का? माहिती ग्रामपंचायतला दिली आहे का? जे नागरिक आहे, ज्या महिला आहे, ग्रामपंचायतला वारंवार विचारतात की आमच्या नळाचं काय झालं, आमच्या पाण्याचं काय झालं, मग मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट आहे का की 5-5 वर्ष हे कामं थांबलेले आहेत म्हणून? मुख्यमंत्र्यांना हे माहिती आहे का की कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे नसल्यामुळे हे कामं थांबलेत म्हणून? मुख्यमंत्र्यांना हे माहिती आहे का की कॉन्ट्रॅक्टरची ऐपत नसताना देखील त्यांनी हे कामं घेतलेत म्हणून? पण मुख्यमंत्र्यांना हे माहिती आहे का की टेंडर बनवत असताना त्यांनी पैसे टेबला खालून देऊन टेंडर बनवलेत म्हणून? किंवा विकास मीना साहेब असतील, IAS अधिकारी असतील, CO असतील, JE असतील, यांनी काहीतरी पैसे खरंच या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं घेतले म्हणून हे कामावर लक्ष द्याय नका, असं काही आहे का? याच्या खोलाशी जाऊन याचा तपास व्हावा, अन्यथा 15 दिवसात माझं काम व्हावं, मला याशी काही घ्यायचं नाही.
आता उन्हाळ्याची सुरुवात आहे, आतापासून जर ही परिस्थिती असेल तर उन्हाळ्यामध्ये काय परिस्थिती असेल?
नक्कीच आतापासून महिला मंडळ पाण्यासाठी वनवन फिरता आहेत आणि कोटी रुपये, जर माझं छोटंसं गाव आहे, 1500 मतदान माझ्या गावचं आहे आणि माझ्या गावावर 2 कोटी रुपये शासन खर्च करतंय जलजीवन मिशनचं काम शासन 2020 मध्ये चालू करतंय, आज 2025 आहे. 2 कोटीचं काम 1500 मतदारांसाठी 2 कोटीचं काम आहे. 5 वर्ष तुम्ही ते लावणार करायला, 5 वर्ष. मग तुमच्याकडे पैसा नव्हता तर तुम्ही टेंडर घेतला कशाला? ही अवस्था पूर्ण माझ्या गावची नाही, पूर्ण महाराष्ट्राची आहे. पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये अशी अवस्था झालेली आहे. अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेतलेली आहे म्हणून हे कामं थांबलेले आहे असं माझ्या अभ्यासातून मला दिसतंय.
एकीकडे असे भरपूर प्रश्न.